कन्या राशीच्या नशिबावर दैवाने लिहिलं होतं, सहन करा आता, पण यश मिळेल जे सगळ्यांना थक्क करेल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. काही राशींच्या जीवनात यश सहज येतं, पण काही राशी अशा असतात ज्या आधी परीक्षांचा, वेदनांचा आणि संघर्षाचा संपूर्ण पर्वत ओलांडतात आणि मगच त्यांच्या नशिबाच्या पुस्तकात यश हा शब्द उमटतो. कन्या राशी ही अशाच दिव्य नियोजनाचा भाग असलेली राशी आहे. गेल्या काही वर्षात कन्या राशीच्या जातकांनी अनुभवलेले अपमान, अपेक्षाभंग, विश्वासघात आणि वारंवार येणाऱ्या अडथळ्यांनी त्यांची सहनशक्ती सतत तपासली गेली. काही वेळा त्यांना वाटलं असेल की दैवच रुसले, पण वस्तुस्थिती ही होती, दैव तयार करत होतो एक अशक्य वाटणाऱ्या यशाची कथा. ब्रह्मदेवाच्या लेखी कन्येला जाणीवपूर्वक संघर्ष दिले गेले, कारण तिचं यश हे सामान्य नसणार होतं. तिच्या वाट्याला आलेली प्रत्येक वेदना ही तिच्या आत्म्याला अधिक शुद्ध, परिपक्व आणि शूर बनवत होती. तिचं भविष्य हे सामान्य लोकांपेक्षा वेगळं आहे, कारण तिचं यश हे थक्क करणं हेच ब्रह्मांडाचं उद्दिष्ट आहे. आजही ज्या कन्या राशीच्या व्यक्तींनी सर्व सहन केलं, अश्रू गाळले, पण थांबले नाहीत, त्यांच्यासाठी आता एका नवीन पर्वाची सुरुवात होणार आहे. हे पर्व असेल जिथे सगळ्या प्रश्नांना एकच उत्तर असेल. पहा, ही ती कन्या आहे जिनं सगळं सहन करूनही स्वतःचं यश स्वतः लिहिलं. एक. सहन करण्याची वेळ का होती नियतीने आखलेली? कन्या राशीच्या जातकांना आलेले दुःख हे त्यांच्या कर्माचे फळ नव्हते, तर त्यांच्या आत्म्याचा सशक्तीकरणाचा भाग होता. ब्रह्मांडाने ठरवलेलं होतं की ही राशी संघर्ष करूनच यश मिळवेल, कारण तिच्या हातात असणार आहे इतरांचंही मार्गदर्शन. म्हणूनच नियतीने तिच्यासाठी परीक्षा तयार केली. अकारण होणारी कुचेष्टा, जवळच्यांचाच विश्वासघात, सततचे मानसिक चढउतार या गोष्टी म्हणजे शिक्षा नव्हत्या, तर अंतरात्म्याला परिपक्व बनवणाऱ्या सोपानश्रेणी होत्या. कारण कन्येच्या आत्म्याला नेतेपदाच्या भूमिकेत न्यायचं होतं. दोन. कोणत्या पाच मोठ्या अडथळ्यांमुळे कन्येची परीक्षा घेतली गेली? या राशीच्या आयुष्यात आलेल्या अडथळ्यांचा हेतू होता स्वतःवरचा विश्वास टिकवून ठेवणं. पुढील अडथळे विशेष महत्त्वाचे ठरले. एक. भावनिक गोंधळ. संबंधांमधील तुटफुटीमुळे आत्मविश्वास डळमळीत झाला. दोन. सतत अपयश. योग्य प्रयत्न असूनही अपेक्षित फळ मिळत नव्हतं. तीन. एकटेपणा. आपला कोणीच नाही अशी भावना वारंवार आली. चार. शारीरिक थकवा. आरोग्याच्या चाचण्या जणू काळाची तयारी होती. पाच. लोकांचं गैरसमजून घेणे. आपली भावना कोणी समजून घेत नाही यामुळे अंतःकरण दुखावलं. हे अडथळे होते आग्नेय तपश्चर्या, जिच्या मागे होता दैवाचा छुपा पाठिंबा.
तीन. सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा सूर्योदय कसा घेऊन येईल भाग्याची नवी दिशा? सप्टेंबर दोन हजार पंचवीस हे कन्या राशीसाठी निर्णायक महिना ठरणार आहे. गुरु शुक्राचा विशेष योग, कन्या राशीतून जात असलेला चंद्र आणि मंगळ शनीच्या संघर्षातून बाहेर पडणारी ऊर्जा या गोष्टी तिच्या भाग्याला नवे वळण देणार आहेत. कन्या राशीच्या जीवनात येतील नवीन संधी, जुनी स्वप्न पुन्हा उगम पावतील. ज्यांनी नकार दिला तेच आता सहकार्य मागतील आणि एक यश जे जगासमोर आदर्श ठरेल. चार. कन्या राशीचे तीन गुप्त बलस्थान जे सर्वांपासून लपले होते. बाहेरच्या जगाला कन्या राशी मृदू, संयमी आणि विचारशील वाटते, पण तिच्या आत दडली आहेत काही अद्भुत बलस्थाने. एक. तीव्र निरीक्षण शक्ती. लोकांना जे दिसत नाही ते कन्येला आधीच कळतं. दोन. नियोजनाची क्षमता. संकटातही तिने मनोमन तयार ठेवलेले पर्याय असतात. तीन. मूक सहनशीलता. दुखापतींचा आवाज ती बाहेर कधीच पडू देत नाही, म्हणूनच ती आतून इतकी मजबूत बनते. ही बलस्थाने आता प्रकाशात येणार आहेत आणि तिचा प्रभाव इतरांवरही होणार आहे. पाच. कन्येचं यश कसं होणार आहे सर्वांचं उत्तर. ज्यांनी तिला दुर्लक्षित केलं, तिला कमी लेखलं, तिला खोटं ठरवलं, त्यांच्यासमोर आता तिचं यश उत्तर बनणार आहे. कारण तिचं यश हे फक्त आर्थिक किंवा सामाजिक नसून धार्मिक, मानसिक आणि आध्यात्मिकही असणार आहे. तिचं यश होणार आहे प्रेरणादायी, जे इतरांना उठून उभं राहायला लावेल, दुर्लक्षितांचं प्रतिनिधित्व करणारं, कोणीही असलं तरीही यश शक्य आहे हे सिद्ध करणारं आणि दैवी कृपेचं ठोस उदाहरण. कन्या राशीचा प्रवास हा केवळ संघर्षांचा नव्हता, तो आत्म्याच्या जागृतीचा, संयमाच्या परीक्षेचा आणि यशाच्या पूर्वतयारीचा एक पवित्र अध्याय होता. ज्यावेळी वाटत होतं की सर्व दारे बंद झाली आहेत, त्यावेळी दैव एका गुप्त दाराचं कुलूप उघडण्याची तयारी करत होतं आणि आता ते पूर्णपणे उघडू पाहतंय. कन्या राशीच्या जातकांनी जे काही सहन केलं ते व्यर्थ गेलेलं नाही. त्यांचे अश्रू, त्यांची शांत झुंज आणि त्यांनी घेतलेले प्रत्येक निर्णय आता दैवाच्या लेखी सोन्याने कोरलेले आहेत. या राशीने इतरांसारखे झपाट्याने यश न मिळवलं, पण जेव्हा मिळणार आहे तेव्हा ते अभूतपूर्व, आदर्श आणि अमर ठरणार आहे. कधीकधी नियती तुम्हाला शेवटी यश देते, कारण ती तुम्हाला पहिल्यांदा स्वतःला सिद्ध करण्याची संधी देते. कन्या राशीने ही परीक्षा पास केली आहे. आता पुढे ज्यांनी पाठ फिरवली तेच साथ मागतील, ज्यांनी अपमान केला तेच गौरव करतील आणि जिथे वाट चुकल्यासारखं वाटलं तिथेच स्वप्न पूर्ण होतील. कारण ब्रह्मांडाने स्पष्ट लिहिलंय, कन्या, तू सहन केलंस, आता सर्वांना थक्क करणाऱ्या यशाची वेळ आली. प्रेरणादायी संदेश. कधीकधी देव तुम्हाला शांत ठेवतो, कारण तुमच्या गर्जनेसाठी तो आकाश तयार करत असतो.
कन्या राशीने गेल्या काही काळात भरपूर काही गमावलं, पण तरीही तिने आपला संयम गमावला नाही, आपली शुद्धता गमावली नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिने स्वतःवरचा विश्वास गमावला नाही. जी व्यक्ती अंधारात चालत राहते ती एक दिवस स्वतःच प्रकाश बनते. आज कन्या राशी ही तेजस्वी ज्योत बनायला सज्ज झाली आहे. जर तुम्ही कन्या राशीतले असाल आणि अजूनही वाट पाहत असाल तर हे लक्षात ठेवा, तुम्ही ज्यांनी दुःखात संयम पाळला त्यांनाच देव सर्वात मोठं यश देतो. तुमचं आजचं सहन करणं हे तुमचं उद्याचं प्रेरणादायी उदाहरण ठरेल. तुमचं मौन एक दिवस गौरवाचं घोषवाक्य ठरेल. तुमचं झुकणं एक दिवस यशाचं शिखर ठरेल. आणि जेव्हा तो दिवस येईल तेव्हा कोणतीही दुष्ट नजर, कोणताही विरोध किंवा कोणतंही जुनं अपमान तुमचं तेज रोखू शकणार नाही. तुमचं यश हे फक्त तुमचं नाही, ते सगळ्या सहनशील आत्म्यांचं उत्तर असेल. शेवटी फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुमचं दैव उशीर करत असेल पण ते चुकीचं काहीच करत नाही. कन्या राशीचं दैव आता सज्ज आहे. जेव्हा तो क्षण येईल तेव्हा तुमचं यश फक्त यश नसेल, दैवी न्याय असेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.